मंडळी नमस्कार. सौ वसुधाताई राजन निरभवणे, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शरदचंद्र पवार, प्रभाग क्रमांक 8, औंध bopodi, pune महानगरपालिका. लोकसेवा हीच खरी पूजा आणि जनतेचा आशीर्वाद हेच खरे बक्षीस ही वसुधाताईंची ओळख आहे. एक संवेदनशील समाजसेविका, तळागाळातील कार्यकर्ती आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांची खरी अनुयायी. ताईंचा प्रवास सेवेतून नेतृत्वाकडे. वर्षानुवर्ष औंध bopodi प्रभागात वसुधाताईंनी राजकारणाला सेवा म्हणून स्वीकारले. त्यांच्यासाठी पद, सत्ता, मान सन्मान यापेक्षाही लोकांची समस्या आणि त्यांचं समाधान हाच उद्देश राहिला आहे. कोरोना काळात जेव्हा प्रत्येक जण भीतीने घरात होता, तेव्हा ताई मात्र रस्त्यावर होत्या. लोकांसाठी, रुग्णांसाठी, पोलिसांसाठी, समाजासाठी. कोरोना काळातील त्यांचं अभूतपूर्व कार्य. bopodi आणि चिखलवाडी येथे कोरोना किट वाटप, प्रत्येक घरापर्यंत आरोग्य पोहोचवण्याचा उपक्रम, डॉक्टर, सिस्टर आणि सफाई कर्मचारी यांना कोरोना योद्धा सन्मान सह्याद्री हॉस्पिटलमध्ये देण्यात आला. रक्तदान शिबिर, सॅनिटायझर फवारणी आणि आरोग्य किट वाटप, कृत्रिम तलाव व फिरते टँक बांधून गणपती विसर्जनाची परंपरा जपली. हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी अंडी, फळे, दूध व स्नॅक्स वाटप करण्यात आला. सेवा म्हणजे अन्नदान हेच आपल्या ताईंचं तत्व. सामाजिक बांधिलकीचे कार्य, स्नेहभोजन, पानपोई आणि महिला दिन उत्सव, समाजात एकोपा वाढवणारे उपक्रम. सरस्वती अनाथ आश्रमास धान्य, फळभाज्या व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि ठिबक सिंचन करण्यात आले. भाजी विक्रेत्यांना छत्री वाटप, अंगणवाडी सेविकांना वजन काटे, डोळे तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले. प्रभागातील bopodi येथे समाजासाठी बाथरूम बांधकाम, वृद्धाश्रमासाठी धम्मदान आणि गौरी गणपती सणावर दुर्गा पुरस्कार स्पर्धा. जनतेसाठी केलेली विकास कामे. रस्त्यावर पथदिवे व लाईट बसवून प्रभाग उजळविला. चिखलवाडी गार्डनमध्ये बेंच बसवून दिली. ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा निर्माण केला. स्वतःच्या खर्चाने परिसर स्वच्छता आणि पालापाचोळा हटवला. पाण्याच्या टँकरची सोय करून पाणी टंचाईत जनतेला दिलासा दिला. शिक्षण आणि युवा कार्य. सिनेट एज्युकेशन युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांना 3 दिवस भोजन सेवा दिली. सह्याद्री पुरस्कार, भीमा कोरेगाव दर्शन, बाल मेळावा, रंगोली आणि मेहंदी स्पर्धा, मतदान card, PAN card, smart card याचे कॅम्प घेण्यात आले. क्रीडा आणि सांस्कृतिक कार्य, क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा याचे आयोजन करून युवा वर्गाला व्यासपीठ उपलब्ध करून दिले. प्रभागातील बौद्धाचार्यांचा सन्मान करून सामाजिक ऐक्य आणि श्रद्धा वाढवली.
लोकसेवेच्या सातत्यासाठी जनसंपर्क कार्यालयाची सुविधा उपलब्ध करून दिली. आधुनिकतेची कास धरत मतदारांच्या आशीर्वादाने विकास कामाचा डोंगरच उभारण्याचं कार्य ताईंनी केलं आहे. जैसी दीपकळिका धाकुटी, परिबहू तेजा ते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीच्या भावार्थानुसार मनातील विवेकावर निष्ठा ठेवून ताईंनी समाजकार्याचा हा प्रवास उभा केला आहे. वसुधाताईंचं नेतृत्व, निस्वार्थ सेवा, प्रामाणिक काम आणि माणुसकीची जाणीव हीच त्यांची ओळख. त्या शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आजही प्रभाग क्रमांक 8 मधील प्रत्येक घरापर्यंत सेवाभाव घेऊन जात आहेत. वसुधाताईंचं स्वप्न आहे औंध bopodi प्रभाग हा पुण्याचा आदर्श प्रभाग बनवण्याचा, स्वच्छ, सुरक्षित आणि सक्षम. ताई निवडून आल्यावर त्यांचा संकल्प आहे, औंध बोपोडीच्या सर्वांगीण विकासासाठी मी संपूर्ण ताकदीनं काम करीन. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सुरक्षा आणि युवकांना संधी हा माझ्या सेवा प्रवासाचा पुढचा टप्पा असेल. मी सत्तेसाठी नाही, सेवेसाठी उभी आहे. तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी मी तुमची ताई बनून उभी राहील. कांदा बटाट्यासारख्या विस्कटलेल्या समाजाला डाळिंबासारखं घट्ट करण्याचं काम एक कल्पक आणि विधायक नेतृत्वच करू शकतं. ते नेतृत्व म्हणजे सौ वसुधाताई राजन निरभवणे. सरचिटणीस, राष्ट्रवादी महिला काँग्रेस, शरदचंद्र पवार. धन्यवाद.
जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा. वात्सल्य जरी पाझरते नजरे मधुनी, सामर्थ्य परी वज्राचे शब्दात.